Pandharpur नगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठी मोठ्या हालचाली सुरू झाल्या असून भारतीय जनता पक्षाकडून सौरभ थिटे, सुनील वाळुंजकर आणि लक्ष्मण शिरसाट यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. थिटे घराणे हे भाजपाचे जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. नगरपालिका निवडणूक काळात त्यांनी बंडाचे निशाण फडकवले होते. हे बंड थंड करण्यासाठी पालकमंत्र्यांकडून त्यांना शब्द देण्यात आला होता असे बोलले जाते. आयुष्यभर परिचारक घराण्याच्या विरोधात राजकीय भूमिका घेतलेल्या थिटे यांना केवळ भाजप पक्षाच्या निष्ठेच्या जोरावर स्वीकृत नगरसेवक पद संधी मिळण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात असली तरी या निर्णयामुळे परिचारक समर्थकांमध्ये नाराजीचे सूर उमटणार असल्याचे बोलले जात आहे. सुनील वाळुंजकर यांच्याकडे नगरपालिका प्रशासकीय कामकाजाचा मोठा अनुभव असून मराठा चेहरा व परिचारकांचे निष्ठावंत म्हणून त्यांची ख्याती आहे. नगरपालिकेतील यंत्रणा आणि निर्णय प्रक्रियेची सखोल जाण असल्याने त्यांचे नावही स्वीकृत नगरसेवक पदासाठी आघाडीवर असल्याचे संकेत मिळत आहे. तर लक्ष्मण शिरसाट यांच्याकडे नगरपालिकेच्या राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव असल्याने त्यांनाही संधी मिळण्याची चर्चा जोर धरू लागली आहे. येत्या दोन दिवसात स्वीकृत नगरसेवकांची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता असून भारतीय जनता पार्टी तसेच परिचारक गटाकडून निष्ठा तसेच अनुभव या दोन्हींची सांगड घालून निर्णय घेतला जाणार असल्याचे संकेत मिळत आहे.